सोन्याचं पाखरू, जस चांदण्याचं सुख, लेक मायेच लेकरू, लेक फिरता घरात, लेक फिरता घरात, वाजे घुंगरू आवाज, जणू आनंदाचा मोर नाचे माझ्या काळजात. राहे घर हे निर्मळ, राहे घर हे निर्मळ, लेक सुखाची घागर, तिच्या राहणाने भासे जसे मायेच काजळ. लेक सासरी जाताना, लेक सासरी जाताना, भासे घर भकास भकास, पळे वावरात माझ्या जसा दुष्काळ दुष्काळ. लेक असे ज्या घरात, लेक असे ज्या घरात, ते सुखाचे हे घर, राहे आनंदाने घर, जसे सुखाचे आगर. लेक करते उद्धार, लेक करते उद्धार, जग कुलाची ही नारी, सांभाळते ही घरास, बाप होई उपकारी, बाप होई उपकारी. धन्यवाद.